बांधकाम कामगार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन व कामगार मेळावा वाठार स्टेशन येथील राधेकृष्ण मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात सातारा जिल्ह्यातून बांधकाम कामगार तसेच असंघटित कामगार मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित होते. गेले 3 वर्ष बांधकाम कामगार बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन टिके यांनी सांगितले की यापुढेही असेच उपक्रम संस्थेच्या माध्यमातून घेणार आहोत. याच पद्धतीने जिल्ह्यातील कोणताही बांधकाम कामगार तसेच असंघटित असणारा कामगार सरकारच्या योजनांपासून उपेक्षित राहू नये हा आमचा प्रामुख्याने उद्देश राहील. वाठार स्टेशन येथे घेण्यात आलेल्या कामगार मेळाव्यादरम्यान आदर्श सभासद पुरस्काराचेही वितरण महाराष्ट्र इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळाचे प्रमुख Sandeep Kamble, Republican Party of इंडियाचे नरेंद्र वाघंबरे, सामाजिक कार्यकर्ते बजरंग देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले.